आई मला ती कशी शेव खायला
आला खंडून फिरून.
कुठं आले हिंडून फिरून मी कधी आले का?
हा, आणि मग कुठ
चुकाने जरा हिंड तरी देत जा बाई मला. सदा मी घरामध्ये पुसल्या होते, मी जणू देव पिऊ असले म्हणे.
आणि मग कुठं गेलते आता?
मी घरामध्ये बसलेले की इथं घरात एखाद्याने बोलिलं असतं मला, बाया इकडे शेव खायला दे म्हणून.
अगं आता कुठं गेलते? कुठं? आणि मग मी बी घरातच आहे की. मग अग मगाच हाक मारली होती की.
कधी मारलेली? किती खोटं बोलतीस का?
हा, आता
माझ्या का गाणं काय झालते का बहिरी?
हाक मारली तर आलीस का, बोललीस तरी का?
कधी बोलिलोस?
हा,
विचार बरं त्याला माणसाला बोललोस का म्हणून.
आता कोण आता सगळे इथं सगळ्याला माहित आहे की मी बोलायला.
आज तरी दे बाय रायवार आहे खाऊ दे मला.
हा
पोटाला तर काही नाही खायला, परत देत जा तू तरी. तू तर देत नाहीस मला खायला.
हा, आता माय बाप देत नाही तर मी बी देत नाही काय, मग कोण देत आहे?
माय बाबाचं मिशा काढलाय का मध्ये?
हा,
तू तर काढायला लागले, आजी आहेस म्हणून मागायला लागायला लागले तुला.
माय मी द्यायचं होय तुला.
अगं ते की बाई आता तरी कशी आहेस का तू आवडी?
हा, अगं बाई काय पोटात आग पडल्यावानी सारखं खाया खायाच मागतीस ग.
काय नुसते आज करायला लागली. कधी खायला मागितलंय? आजच मागितलं तरी दिलास का लगे?
हा, दर खा. हा,
दि राग राग म्हणजे मला नाही खायचं, खातो तू.
खा ना.
राग राग फेकायला लागली माझ्याकडे लगे.
हा, हे के केळं बी खा. हा,
मी काय हाती पिती आहे एवढं खायला?
ते केळं खा, भजे खा, शेव कांद्याची पात
मग तर मला मी हाती पिती आहे का खायला एवढं? का जनावर फिरवत आहे मी?
तेवढं बी खा. जनावर नाही माणूस आहे म्हण दिले
दिला असतं एखादा पिलटी मध्ये, दिलंच असलं ह्याच्यामध्ये.
प्लेट. मग पुढे आणलेले आहेत ना.
म्हणजे पुन्हा म्हणा पाहिजे किती खाती या हात्यावनी.
अगं पुढे आहे तर म्हणता दिले ना काय पुढे आणून तुला काय आहे मग?
पुढे आहेत काही काय ही पाथा ही.
हे हे पुढे नाही तर भजे शेव नाही तर काय हे आहे का? हे आहे काय शेव भजे काय ते?
मग तुला प्लेट द्यायला काय होतं का? मग जनावर आहे का मी एवढं खायला?
प्लेटच माझ्यावर नाही. मग तुला आणायच नव्हती का प्लेट?
काय मग तू ते की आणून
प्लेट खायला आणायचं तू आणावं लागतंय.
त्या दिवशी भांडे घासलेले नव्हतं का ध्यानात?
आणि भांड तर एकदा सगळं आता भांडे सगळे गोळा कर आणि घास.
बस आहे बाई मला ताण देऊ नको. बघ माझ्या हाताला किती फोड आलाय, फोड आलाय, किती पायाला लागले त्यावर विचार करतेस का?
ठेव किती आहे तर भांडे कर बरं गोळा. उठ भांडे गोळा कर घासायला उठ.
हो बस गपचिप.
अगं उठ की
मग नसते मी गोळ्या पिळ्या करत, मला कंटाळा आलाय आता.
आता का हिंडायचा कटाळा नाही आणि भांड्याचा कटाळा आला होय तुला.
आता हे काय असलं नवीनच प्रकार.
ते भोपळा आणलाय तुला खाया. खा
मी म्हणते मी हाती फिती आहे की एवढं मोठं खायला
आता तेवढं बी खा की, लय भूक लागली आहे.
चारून दिला असता असा मला खायला दिला सुद्धा नाही का?
होय
हात असं फेकून दिलात माझ्याकडे लगे.
आता जर तोंडात घालते. हा,
नका आता मला तसलं जा लगे.
काय तू आहेस बाई नातन, मी आहे तुझी आजी.
हो तूच ना दाजी आहेस माझी म्हणून अशी करत तिचा.
हो ना.
असं दिला असं केळ तोडून एखादीनं असं तू दिलाय मला भोक्त खायला, जणू हाती फिती आहे मी.
आणि मग तुला असं दिलं तर नग म्हणलीस की खायचं.
कधी दिला का?
द्यायले होते तर नग म्हणलीस की.
काय बोलायला लागलीस ग तू?
हा.
हा बस की दादा.